पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातल्या घटनेमुळे महाराष्ट्रात खळबळ उडालेली असतानाच दुसरीकडे राज्यात वैद्यकीय क्षेत्रात असे अनेक प्रकार सुरू आहेत. त्यामुळे रुग्णांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. Nashikमध्ये असाच एक प्रकार उघडकीस आला. एका रुग्णाच्या नाकावर स्किन स्पेशलिस्ट अर्थात त्वचारोग तज्ज्ञांना तब्बल 93 वेळा उपचार केले. या सगळ्या उपचारांमध्ये त्याच्या नाकाची त्वचा खराब झाली. ज्या डॉक्टरनं उपचार केले तो डॉक्टर त्वचारोग तज्ज्ञ नव्हता असं नंतर समोर आलं. नेमका हा सगळा प्रकार काय आहे पाहूया एक रिपोर्ट. Nashikच्या अमृतधाम परिसरामध्ये राहणारा हा आहे स्टार्टअप उद्योजक शुभम गुजर. 2020 मध्ये शुभमच्या नाकावर फोड आले. त्यावर उपचार करण्यासाठी Nashikमधल्या एका चांगल्या त्वचारोग तज्ज्ञाच्या शोधात असतानाच शुभमला गुगलवर Skinerella aesthetic skin hair and laser क्लिनिकची माहिती मिळाली. त्यावर डॉक्टर सुजाता घोषाल यांची शैक्षणिक पात्रता advance diploma skin aesthetic and laser USA असं नमूद करण्यात आलं होतं. तसंच या क्षेत्रातला 30 वर्षांचा अनुभव असल्याचाही उल्लेख होता. शुभम 19 जानेवारी 2020ला घोषाल यांच्या क्लिनिकमध्ये गेला. त्यावेळी डॉक्टर सुजाता घोषाल तिथे नव्हत्या, मात्र त्यांचे पती डॉक्टर जयदीप घोषाल तिथं होते. डॉक्टर सुजाता रजेवर आहेत, मात्र आपणही अत्यंत कुशल आणि अनुभवी आहोत आणि आपल्याकडे पदव्या आहेत असं जयदीप यांनी सांगितलं. त्यानंतर शुभमवर उपचार सुरू झाले.
जवळपास 2 वर्षभर ही ट्रीटमेंट सुरू होती आणि ह्या 2 वर्षाच्या पिरियडमध्ये त्यांनी टोटल 93 मेडिकल प्रोसिजर परफॉर्म केल्या माझ्यावर आणि त्या पण अतिशय राक्षसी पद्धतीने त्यांनी परफॉर्म केल्या, अतिशय हिनियस वेने. जसं ते जेव्हा माझ्यावर केमिकल पिल्स परफॉर्म करणार असतील तर ज्या भागावर ते परफॉर्म करायचं असतं त्या भागावर न करता ते इतर इतर त्वचेवर पण ते सांडवायचे. परत क्लीन करताना ते जे स्पिरिट यूज करतात ते मुद्दामून जाणून बुजून माझ्या नाकाच्या पोकळीत, परत डोळ्यामध्ये जाईल अशा पद्धतीने ते निष्काळजीपणे साफ करायचे. तर हे दोघं डॉक्टर जे आहे प्लेन MBBS आहे, स्किन स्पेशलायझेशनची कुठली मान्यता प्राप्त त्यांच्याकडे डिग्री नाही आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन नाही आहे, तरी हे स्वतःला स्किन स्पेशालिस्ट संबोधून लोकांची फसवणूक करत आहे.
शुभमच्या नाकावर तब्बल 93 वेळा लेझर आणि इतर उपचार करण्यात आले, मात्र ते सगळे चुकीचे उपचार होते. आता शुभमच्या नाकाची त्वचा खराब झाली आहे. चुकीचे उपचार झाल्याचं समजल्यावर शुभमनं डॉक्टर जयदीप घोषाल आणि डॉक्टर सुजाता घोषाल यांची माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि धक्कादायक माहिती समोर आली. 2020 साली जेव्हा शुभमनं उपचार घेतले तेव्हा डॉक्टर जयदीप घोषाल यांच्याकडे त्वचारोग तज्ज्ञाची कोणतीही अधिकृत पदवी नव्हती. स्किनेरेला रुग्णालयाच्या फलकावर फक्त सुजाता घोषाल यांचं नाव असलं तरी जयदीप घोषाल आणि सुजाता घोषाल दोघंही तिथं प्रॅक्टिस करत होते. त्यानंतर शुभमनं या दोन्ही डॉक्टरांविरोधात तक्रार केली.
जसं महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला मी कंप्लेंट्स दिलेल्या होत्या, परत सिव्हिल हॉस्पिटलला कंप्लेंट दिलेली होती, Nashik महानगरपालिका आरोग्य विभागाला कंप्लेंट दिली होती. तर त्यांच्या अहवालावरून हे निष्पन्न झालं की हे संबंधित डॉक्टर प्लेन MBBS आहे आणि ह्या संदर्भात त्यांच्याकडे उपचार प्रक्रिया करण्यासाठीचं कुठलंही एज्युकेशन झालेलं नसल्यामुळे ते महाराष्ट्र राज्यात ह्या संदर्भातील उपचार प्रक्रिया करू शकत नाही. की ह्यांनी जे जे MBBS नंतर सर्टिफिकेशन कोर्सेस केलेले आहे ते मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने रिकग्नाईज किंवा ॲक्रिडेटेड किंवा ॲफिलिएटेड आहे का? तर स्पष्ट स्वरूपात आपल्याला उत्तर आलं की हे जे त्यांनी सर्टिफिकेशन कोर्सेस केलेले ते मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ने ॲक्रिडेटेड, ॲफिलिएटेड किंवा रिकग्नाईज नाही आहे.
वैद्यकीय परिषदेच्या अहवालात घोषाल पती पत्नीवर हलगर्जीपणाचा ठपका ठेवण्यात आला.
शुभम गुजरच्या तक्रारीनुसार आणि Nashik जिल्हा रुग्णालयाच्या अहवालानंतर Nashikच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये घोषाल पतीपत्नी विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्वचारोग तज्ज्ञ नसताना देखील विश्वास संपादन करून फसवणूक करणं, यासोबतच उपचारामध्ये हलगर्जीपणा केला असा आरोप घोषाल दाम्पत्यावरती ठेवण्यात आला होता. या प्रकरणी चार्जशीट देखील दाखल झाली होती. मात्र घोषाल यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला होता.
एवढं सगळं होऊनही घोषाल पती पत्नी यांचं क्लिनिक आजही सुरूच आहे. जयदीप घोषाल हे स्वतः स्किन स्पेशालिस्ट म्हणून आज देखील उपचार करतायत.
हॅलो,
येस,
स्किन रेला का स्किन स्पेशलिस्ट?
स्किनरेला एस्थेटिक क्लिनिक, बोलिए.
सर, मराठी और हिंदी?
हो, चालेल, कोणताही लँग्वेज.
मराठी.
येस.
सर, मुझे स्किन का इशू है थोड़ा, तो मुझे डॉक्टर को दिखाने का है, तो अपॉइंटमेंट लेनी थी, इसलिए कॉल किया था.
हाँ. हाँ जी, श्योर. क्या इशू बताएंगे फोन पे?
सर, मेरे स्किन पे ना कि अपन पिंपल्स बोलते हैं ना, वो फेस पे ज़रा बहुत पिंपल्स है और ऐसा.
हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
हाँ हाँ हाँ
आप कब आना चाहेंगे? When you want to?
Sir, आज शाम को अपॉइंटमेंट मिलेगी?
हाँ, 6 से 8 के बीच में.
चलेगा सर, चलेगा.
अराउंड 8 मत कीजिए, अराउंड 7:45 तक आए तो भी चलेगा.
Okay sir, okay sir.
okay, हाँ, आइए.
और डॉक्टर कौन रहेंगे, यानी जयदीप घोषाल सर रहेंगे या सुजत?
डॉक्टर जयदीप, हाँ, मैं डॉक्टर जयदीप ही बात कर रहा हूँ. ये मेरा personal number, आप आ सकते हैं, मैं रहूंगा.
Okay sir, okay
मैं और डॉक्टर सुजाता दोनों रहेंगे.
okay sir.
हाँ,
मैंने पहले ना दो जगह ट्रीटमेंट लिए थे, लेकिन कुछ फ़र्क नहीं पड़ा, तो मैंने बहुत लोगों से सुना, गूगल पे भी सर्च किया आपका नाम.
आपको कुछ
हाँ,
हाँ, thank you so much, but किसी का फाइल आने का जरूरत नहीं है, आप आइए, आपको देखेंगे क्या प्रॉब्लम है, independently will.
okay sir, okay sir, okay sir, yes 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 yes, thank you sir, thank you sir.
आइए आइए, thank you.
आपण बघितलं तर स्वतः डॉक्टर जयदीप घोषाल हेच फोनवरती बोलत होते. हा माझा पर्सनल नंबर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि स्किनचे कोणतेही जर इश्यू असेल तर ते मी असेल, सुजाता असेल, आम्हीच बघतो असं म्हटलंय. एकंदरीतच आपण बघितलं तर नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये अजूनही जयदीप घोषाल हे स्किन स्पेशालिस्ट म्हणून अजूनही ते काम करतायत. एकीकडे अहवाल हा आलेला आहे आणि त्यानुसार हे कोणती स्किन स्पेशालिस्ट म्हणून काम करू शकत नाहीत असं असताना दुसरीकडे मात्र सर्रासपणे अशा प्रकारे ते उपचार हे करतायत, प्रॅक्टिस हे करतायत.
एकीकडे आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत शुभम गुजर गेल्या 3 ते 4 वर्षांपासून लढा देतोय. आरोग्य विभाग पोलिसांकडे पाठपुरावा करतोय. मात्र दुसरीकडे अधिकृत त्वचारोग तज्ज्ञ नसल्याचं आरोग्य विभागाच्या चौकशीत समोर येऊन सुद्धा घोषाल नाशिकच्या कॉलेज रोड सारख्या उच्चभ्रू परिसरात उघड उघडपणे रुग्णांवर उपचार करतायत. रुग्णांच्या जीवाशी असा खेळ किती दिवस चालणार? या संपूर्ण प्रकरणानंतर आरोग्य विभागाच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आरोग्य विभागाच्या आशीर्वादाने अशा किती बोगस डॉक्टरांनी महाराष्ट्रात आपला व्यवसाय थाटलाय हाही एक सवालच आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.